मुलांनो, आज आपण करणार आहोत एक वेगळीच सफर, सूर्य आणि त्याच्या ग्रहांच्या जगातली खान सूर्यमालेची सफर. ज्ञानाची पहिली किरण आणि कल्पनेची पहिली झेप याच ठिकाणी सुरू होते खरी सूर्यमालेची सफर. बघा मुलांनो, हीच आपली सौरमाला. प्रत्येक ग्रह वेगळा, पण सगळे सूर्याभोवती फिरणारे एक कुटुंबच आहेत ना? मी सूर्य सगळ्यांना प्रकाश आणि ऊब देतो. माझ्या भोवतीच सगळे ग्रह फिरतात. तो बघा मुलांनो, बेहाईन सूर्याच्या सगळ्यात जवळचा ग्रह.
बुध.
इंग्रजीत त्याला म्हणतात मर्क्युरी.
वा, हॅलो, मी बुध. इंग्रजीत मला म्हणतात मर्क्युरी. मी सूर्याच्या सगळ्यात जवळचा ग्रह आहे,
म्हणून मला नेहमीच खूप गरम होतं.
पण माझा वेग मात्र सगळ्यात जास्त आहे.
मुलांनो, आता आपण बघणार आहोत पुढचा ग्रह, शुक्र. इंग्रजीत त्याला म्हणतात व्हीनस. हा दिसायला सुंदर आहे. सगळ्यांना वाटतं मी खूप सुंदर आहे, पण खरं सांगू, माझं वातावरण इतकं गरम आहे की पाऊल टाकायला सुद्धा नाही जमणार. मुलांनो, आता आपण पोहोचलो आहोत आपल्या घरच्या ग्रहावर, पृथ्वी. इंग्रजीत तिला म्हणतात earth, जिथं जीवन आहे. मी पृथ्वी, मीच आहे तुमचं घर, जिथं जीवन फुलतं, पाऊस पडतो आणि माणसं हसतात. मुलांनो, आता आपण बघणार आहोत लाल ग्रह, मंगळ.
वा.
इंग्रजीत त्याला म्हणतात mars. यावर कधी काळी पाणी होतं म्हणे.
हाय, मी मंगळ. मी लाल रंगाचा ग्रह आहे आणि सूर्यापासून चौथ्या स्थानावर येतो. माझ्या पृष्ठभागावर खूप धूळ आहे.
मुलांनो, आता आपण पोहोचलो आहोत सगळ्यात मोठ्या ग्रहावर, गुरु. इंग्रजीत त्याला म्हणतात ज्युपिटर.
मी गुरु सूर्यापासून पाचव्या स्थानावर आहे आणि मी इतका मोठा आहे की सगळे ग्रह एकत्र केले तरी मी त्यांच्यापेक्षा मोठाच राहीन. आणि हो, माझ्या भोवती धुळीकणांनी बनलेली रिंग आहे. शनीसारखी स्पष्ट नाही, पण रिंग आहे. हा, लक्षात ठेवा.
वा.
मुलांनो, आता आपण पोहोचलो आहोत सुंदर वलयांनी सजलेल्या ग्रहावर, ओय शनी. इंग्रजीत त्याला म्हणतात सॅटर्न. मी शनी सूर्यापासून सहाव्या स्थानावर आहे. माझ्या भोवती ही सुंदर वलये आहेत. ही वलये बर्फ आणि खडकांनी बनलेली आहेत, म्हणूनच सूर्यप्रकाशात अशी झळकतात. मुलांनो, आता आपण पोहोचलो आहोत थंड निळ्या ग्रहावर, अरुण. इंग्रजीत त्याला म्हणतात युरॅनस.
मी अरुण सूर्यापासून सातवा ग्रह आहे. माझ्या भोवती शांतता आहेत. मी सर्वांपेक्षा वेगळा आणि हळूहळू फिरतो.
मुलांनो, आता आपण आलो आहोत सर्वात दूरच्या ग्रहावर, वरुण. हा आहे सर्वात थंड आणि गडद निळा ग्रह.
मी वरुण सूर्यापासून आठवा आणि सर्वात दूरचा ग्रह आहे. मला इंग्रजीत neptune म्हणतात.
कशी वाटली सूर्यमालेची सफर?